तुमचं घर इथं आहे का?
हो, इथं घर आहे माझं एक किलोमीटर.
एकटेच राहता का?
हो, एकटाच राहतो.
तुमचं नाव काय भाऊ?
रामेश्वर गोलब.
रामेश्वर घोलप.
हो.
तर तुम्ही इथं ही मोटरसायकलवर येऊन थांबले आणि का आम्हाला काय म्हणतात जरा परत एकदा बोला.
हो. आजचे दिवस थांबा, पाणी पावसाचं झालं होते, या मोर्चाला पाऊस आलेला आहे आपल्याला, तर पुढं गैरसोय नको व्हायला, त्यामुळं एक आपल्या समाजाची सेवा म्हणून.
बर,
समाजाबद्दल काय म्हटले?
शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
शिक्षण बारावी झालेली माझी.
बारावी.
हो हो, होईन तेवढी सेवा तर होईन, त्यामुळं विचारलं काय काय होतंय, काही जण मोटरसायकलीवर आहेत, पाणी पावसाचं हाल नको व्हायला त्यामुळं.
बर, एवढ्या पावसा पाण्यात तुम्ही इथे येऊन थांबले ना लोकांना सांगायला म्हणजे.
हो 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 हो. पण लोक एवढे डेंजर आहे तुम्हाला सांगतो, कोणीच थांबना झालंय पावसाने, आणि असा पाऊस आपल्या मराठ्याला नाही थांबू शकत कधीच, त्यामुळं कोणीच थांबाना.
हा, पण अनोळखी आता आम्ही तर तुमच्या ओळखीचे नाही ना, तर मग तरी विश्वास ठेवून तुम्ही आम्हाला घरी न्यायला लागले, कसं काय बरं
हां हां हां. हो बरोबर आहे, समाजासाठी आपल्या.
समाजसाठी?
हो हो, ही वेळ परत नाही येणार आपल्यावर, ही शेवटची लढाई आपली.
पण असं कधी असं कधी होत नाही. ही शेवटची लढाई आहे.
हो हो, लढायचं.
बरं, आरक्षण हे जे आहे ते हे गरजेचं आहे का वाटतं बरं?
हो, शंभर टक्के गरजेचं आहे. आता काही काहींची परिस्थिती आहे आपल्या समाजात, पण काही काहींची लय हालाकीची परिस्थिती. जेव्हा वेळ आप आपल्यावर येते ना तेव्हा कळत आपल्याला.
भरपूर आले, बरोबर आहे.
हम्म.
तुमच्यावर आली का?
नाही, अजून तर नाही आली, पण आहेत आपले काही बांधव, त्यांच्यावर लय वाईट वेळ आहे.
नाही आली. बर बर, नक्कीच नक्कीच.
हम्म, हम्म.
कोणचं गाव आहे आपलं?
कात्रड, माझं गाव कात्रड, इथून इथं घर आहे माझं स्वतःचं.
अहिल्यानगरमध्ये.
हो हो, अहिल्यानगरमध्ये.
अहिल्यानगरमध्येच ना? तर मग तुम्ही येऊन इथं उभं राहिले की बाबा माझ्याकडून काहीतरी सेवा घडावी.
हो हो हो, सेवा घडावं म्हणून मी पण येणार आहे उद्या दुपारून निघणार आहे आम्ही, पण आजचं मुक्काम कोणाच तरी बघा.
बर, मला एकदा खाली होती या समोर घेता भाऊ गाडी थोडी.
हा,
तर
एक मिनिट, मला बोलू एक मिनिट, विषय लय भारी.
तर नक्कीच भाऊ घ्या बरं जरा. हां ठीक आहे, हातात गेला. तर हे जे भाऊ आहेत तर ते एकटे, त्यांचं घर इथं आहे, ते मी एकटाच राहतो. किती किती म्हणजे मोठं घर आहे आपलं?
दोन खोल्यात माझ्या, पंधरा ते वीस जण थांबू आपण, पंधरा ते वीस जण थांबू शकतात असं.
दोन खोल्या आहे, पंधरा बाय पंधरा वीस थांबू शकतात.
हो,
आणि त्यासाठी हा माणूस जो आहे आपला बांधू आहे, याच्यावरती स्टिकर लावलेलं आहे. आणि अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी येऊन प्रत्येकाला हात देऊन म्हणतो की बाबा तुम्ही माझ्या घरी चला, निशुल्क चला की पैसे देऊन चला, निशुल्क चला असं.
निशुल्क. हो, निशुल्क.
भाऊ तुमचं नाव काय?
रामेश्वर गोलब.
रामेश्वर भाऊ. रामेश्वर घोलप भाऊ हे विनंती करतात की तुम्ही माझ्या घरी या. असं कधी होताना आतापर्यंत आपण पाहिलं होतं का? नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आणि ही भावनिकता ही जी आहे, ही आपण जी जपलेली आहे आपल्या समाजामध्ये, ही जी वाढलेली आहे, ही माझ्यासाठी या जवळ आहे, ही माझ्यासाठी फार एक मोठी चांगली एक मोठी कल्पना, हां तसंच तसंच मोठी कल्पना म्हणावं लागेल. या ठिकाणी जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणावरती गाड्या या ठिकाणून जात आहेत आणि हे प्रत्येकाला हात देऊन म्हणत होते. आम्हाला वाटलं यांची काही अडचण आहे का काय, पेट्रोल संपलं, पंक्चर झाली म्हणून आम्ही गाडी हात थांबवलं आणि हे जाणवलं. तर नक्कीच फार मोठी गोष्ट समाजाबद्दल आपण ऐकू शकतो.
अं, मनोज पाटलांनी आपल्याला नेहमी प्रश्न पडला, या दोन वर्षामध्ये मराठ्याला मिळालं काय? खऱ्या अर्थाने जो मराठा समाज एकत्र यायला तयार नव्हता, मराठा समाज कोणाच्या एकामेकावर विश्वास नव्हता, मराठा समाज नात्यामध्ये एकत्र येत होता पण व्यवहारामध्ये एकत्र येत नव्हता. नात्यामध्ये, व्यवहारामध्ये, प्रेमामध्ये एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलानं काय करून दाखवलं खऱ्या अर्थाने या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून दाखवू शकतो. भैयाचा परिचय आपण दिलेला आहे. ही एक भावना, ही एक आदरयुक्त भावना खऱ्या अर्थानं हा मराठ्यांचा सुवर्णक्षण आहे. आणि म्हणून दादा नेहमी म्हणतात, मराठा समाज जर एकत्र आला तर जगाला प्रेरणा देण्याची ताकद या मराठा समाजामध्ये. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला मानणारी माणसं आहे, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला मानणारी माणसं आहे, आम्ही शाहू फुले आंबेडकराला मानणारी माणसं आहे. मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही, करणार नाही. मराठा फक्त अन्याय मराठा फक्त अन्यायाच्या विरोधात आवाज उठवतो. आतापर्यंत त्यांनी वेगवेगळ्या समाजाला समजून घेतल्या, त्यांच्या लेकरांच्या भावना समजून घेतल्या. जर आम्ही आमच्या लेकराच्या जर तुम्ही भावना समजून घेत नसेल तर आम्ही खुशाल जातीवादी मित्रांनो. कारण येणाऱ्या ज्या पिढ्या जर तुम्हाला आम्हाला सक्षम करायचं असेल तर या भैयाने अत्यंत भावनिक असा आशयने रात्रीचे जवळजवळ अ, या ठिकाणी आता अकरा सव्वा अकरा झाले, पण एक मराठा आजही भैया तुम्ही सराटी आंतरवालीमध्ये रात्री दोन वाजता जरी आले तर सराटी आंतरवालीची माझी आई बहीण म्हणते, दादा पाणी पिऊन जा, दादा भाकर खाऊन जा. ही खऱ्या अर्थाने पाटलाची सगळ्यात मोठी कमाई आहे. आरक्षण तर छत्र आरक्षण तर फडणवीसला देवाच लागणार आहे, पण आमचा मराठा समाज एकत्र आला आहे. या भयाचा शब्द ऐकून एवढा आनंद वाटला, एवढा गर्व वाटला. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य परत निर्माण झालं का असं वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.